जय श्रीराम. कैकेयीने दशरथाकडे मागितलेल्या वराप्रमाणे राम, लक्ष्मण आणि सीता यांचा वनवास सुरू झाला. शृंगवेलपूर येथे राम, लक्ष्मण व सीता यांनी गवताच्या शय्येवर थोडा वेळ विश्रांती घेतली. शृंगवेलपुरीत गुहक नावाचा निषादांचा राजा राहत होता. नौकेतून लोकांना गंगा पार करणे हा त्याचा उद्योग होता. रामाने त्याच्याकडे जाऊन त्याला विनंती केली, गुहका, मला माझ्या बंधू पत्नीसह तू तुझ्या नौकेतून गंगेपलीकडे पोहोचव. काय गंमत आहे पहा. क्षीरसागराने एखाद्या भिकाऱ्याला माझी भूक भागव असे म्हणावे. गंगाजलाने एखाद्या डबक्यातील पाण्याला तू माझी तहान भागव असे म्हणावे किंवा कल्पवृक्षाने एखाद्या भिकाऱ्याकडे भीक मागावी. तसेच ज्याच्या पावन नामाने लोकांनी भवसागर तरून जावा त्या रामाने तू मला गंगा पार कर अशी विनवणी करावी. गुहकाने विचारले, आपण कोण? आपणाला गंगा पार कशासाठी जायचे आहे? राम म्हणाला, मी दशरथपुत्र राम, हा माझा भाऊ लक्ष्मण व ही माझी पत्नी सीता. राजाज्ञेने आम्ही वनवासी निघालो आहोत, तेव्हा तू आम्हाला नौकेतून पलीकडे पोहोचव. ते ऐकून गुहकाची आई म्हणाली, गुहका, नको रे, यांना तुझ्या नौकेत बसवू नको. अरे, याच्या चरणधुलीमुळे एका शिळेतून एक सुंदर स्त्री उत्पन्न झाली. तशी तुझ्या नौकेची जर एखादी स्त्री झाली तर? शिवाय नौका नाहीशी झाल्याने तुझा धंदा बुडेल ते वेगळेच. प्रत्यक्ष श्रीराम आपल्या पत्नी भावासह आपल्यासमोर उभे आहेत हे पाहून गुहकाला खूप आनंद झाला. मग गुहकाने ब्रह्मदेव, शंकर आणि इंद्र यांनाही दुर्मिळ असे राम या रामांचे पाय आपल्या हातांनी पाणी घालून स्वच्छ धुतले. गुहकाने ते पवित्र तीर्थ घेतले. रामाची पूजा केली. त्यांना फळे अर्पण केली. त्यांना नमस्कार केला. रामाने गुहकाला आलिंगन दिले. मग गुहकाने तिघांना नौकेत बसविले. गुहकाने रामाला सांगितले, तुम्ही इथे परत येईपर्यंत मी पण तुमच्यासारखीच तपस्वी वृत्तीच धारण करीन.
अजूनही सुमंत जवळच उभा होता. प्रभू रामचंद्राने सुमंताला अयोध्येत जाण्यास सांगितले. मी इथेच राहीन. चौदा वर्षांनी परत याल तेव्हाच तुमच्याबरोबर मी अयोध्येत जाईन. अयोध्यावासी मला म्हणतील, तू अपशकुनी आहेस. रिकामा रथ पाहिल्यावर लोक मला म्हणतील, तू आता दशरथ कौसल्या यांना ठार मारायला आलास का? तेव्हा रामाने सांगितले, माझी आज्ञा म्हणून जा. भरत येईल त्याला सांभाळण्यासाठी तू जा. गुहकाने आपल्या नाविकांसह गाणे गात गात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांना गंगापार केले. गंगेच्या पलीकडे गेल्यावर रामाने सुमंतला परत जाण्याची खूण केली. मग सुमंत दुःखाने कसा तरी परत गेला. गंगा नदी पार करून राम, सीता व लक्ष्मण प्रयागराज येथे आले. रघुनाथांचे चरण प्रयागात आल्यामुळे तीर्थराज प्रयागराजच पावन झाले. पुढे भरद्वाजाचा आश्रम लागला. राम आले आहेत हे कळताच भरद्वाज ऋषी घाईघाईने आले. रामाने त्यांना नमस्कार केला. माझ्या घरी त्रिभुवनपती श्रीराम आला, माझी तपश्चर्या फळाला आली म्हणून भरद्वाज अत्यंत आनंदित झाले. अनेक ऋषी येऊन रामरायाला भेटू लागले. ऋषींच्या हृदयाचे विश्रांतीस्थान श्रीराम प्रत्यक्ष आला म्हणून सर्व ऋषी मंडळात आनंदाची लाट पसरली होती. रामरायाच्या वनवासाची बातमी ऐकून भरद्वाज ऋषी रामाला म्हणाले, चौदा वर्षे तुम्ही इथेच राहा, दंडकारण्यात कशाला जाता? तेव्हा राम म्हणाला, महाराज, आपण जाणताच, आम्ही इथेच राहिलो तर अयोध्यावासी रोज इथे पण भेटायला येतील. तुमच्या साधनेत माझ्यामुळे व्यत्यय येईल. तेव्हा महाराज, आम्ही अरण्यात गुप्तपणे राहू शकू असे जवळपास कोणते स्थान आहे? भरद्वाजांनी रामाला चित्रकूट पर्वतावर राहायला सांगितले. तिथे रोज संत सभा असते. भरद्वाजांनी राम, लक्ष्मण व सीता यांना सिद्धवटापर्यंत सोडले. भरद्वाजांनी सिद्धवटाला नवस केला. रामाची वनवासाची चौदा वर्षे झाली की मी खूप दान करीन. राम वाल्मिकींच्या आश्रमापाशी आला, ज्याने रामजन्माआधीच सगळे जन्मपत्र लिहिले होते. नारदांच्या सहवासाने ज्याने अवतार भविष्य सांगितले होते, त्या वाल्मिकी ऋषींना रघुनंदन आल्याचे कळताच ते आश्रमाबाहेर धावत आले.
रामाने त्यांच्या चरणी माथा ठेविला. वाल्मिकींनी रामाला हाताने उचलून हृदयाशी धरले. मग राम चित्रकूट पर्वतावर आला. आपण अयोध्येपासून बरेच दूर आलो आहोत हे पाहून राम म्हणाला, लक्ष्मणा, या इथेच कुटी बांध. गुहक गंगाकिनारी आला. सुमंताला रामाने अयोध्येत जाण्याची आज्ञा दिली होती. पण सुमंत दुःखवेगाने बेशुद्ध होऊन गंगाकिनारीच पडला होता. गुहकाने सुमंताला घरी नेले. सुमंताबरोबर आपले लोक देऊन रथात बसवून अयोध्येत पाठविले. रथ हळूहळू अयोध्येत आला. इकडे अयोध्येला वाईट स्थिती झाली होती. घरात कुणी दिवे लावत नव्हते.
वृद्धांनी सेवा घेण्याचे नाकारले होते. तरुण डोके आपटून प्राण देण्याच्या तयारीत होते. लहान मूल आईजवळ स्तनपानालाही जात नव्हते.
आहार घेण्यास सर्वांनी नकार दिला होता. रथ आल्याचे पाहून नागरिक धावत बाहेर आले. रथात कुणीतरी असेल ह्या कल्पनेने त्यांनी पाहिले तर रथात कुणीच नाही. हे पाहून त्यांची तोंडे परत रडवेली होऊ लागली. लोकांची ही स्थिती पाहून सुमंताने आपले मुख झाकून घेतले. कैकेयीच्या भवनात सुमंत गेला. राघवासाठी राजाची अशी दशा झाली हे पाहून सुमंत नमस्कार करायलाही लाजू लागला. सुमंत आले हे राजाने ऐकले आणि त्याने घाईघाईने विचारले, सुमंता, मी माझी बहुमोल ठेव तुझ्या हाती दिली होती रे. ती वनात सोडून तू एकटाच कसा परत आलास? अरण्यात माझी बाळे कशी राहतात हे सगळे मला सांग. माझे प्राण कासावीस होत आहेत. सुमंत म्हणाला, शेवटी राम मला म्हणाले, सुमंता, तू आता परत जा. माझ्यासाठी तू वडिलांना वंदन कर आणि त्यांना आमची खुशाली सांग. कौसल्या माता आणि सुमित्रा माता यांना धीर दे. आम्ही इकडे सुखी आहोत. सीतेची काळजी करू नका हे त्यांना पटवून दे. भरताला म्हणावे, तू युवराजपदाचा अभिषेक करून घे. प्रजेवर प्रेम कर. तुझ्यावर पित्याचे छत्र आहे. त्यांची काळजी घे. आई माझ्या वियोगाने दुःखी होईल. तिच्याशी तूच राम आहेस अशा रीतीने वाग. इतकेच राम माझ्याशी बोलले. बोलता बोलता ते गहिवरले आणि त्यांनी हातांनी माझा निरोप घेतला.
सुमंताचे बोलणे ऐकून दशरथ दुःखी होऊन अश्रू ढाळू लागला. दशरथ म्हणाला, सुमंता, तू पाषाण हृदयाचा आहेस. माझ्या पाडसांना वनात टाकून तुला इथे येण्याचे धाडस कसे झाले? वियोगाग्नीने दशरथाचे हृदय जळू लागले. रामा, मी आता जातो, अंतकाळी तरी तुझे मुख दाखव. असे म्हणून दशरथाने डोळे मोठे केले. राम राम म्हणत दशरथ खरोखरच रामरूप झाला. सुमंताने मांडी दिली. कौसल्येच्या दुःखाला तर अंतच नव्हता. मुलगा वनात गेला आणि त्यात दशरथाचा मृत्यू झाला. एक राजा राज्यावर बसल्याशिवाय मृत राजाचे दहन करू नये असा नियम आहे. म्हणून दशरथाचा मृतदेह व्यवस्थित सुरक्षित ठेवला. वसिष्ठांनी सुमंताला सांगितले, उद्या सूर्योदयाच्या आत भरताला इकडे घेऊन ये, पण तिथे त्याला ही वार्ता सांगू नकोस. सुमंत वायुवेगाने रथ चालवीत भरताच्या आजोळी निघाला. इकडे भरताला अशुभ स्वप्ने रोज पडत होती. काळ्या रंगाची वस्त्रे नेसलेली स्त्री भरताच्या अंगाला तेल लावत असलेली त्याने पाहिली. त्या स्वप्नाने भरत अस्वस्थ होऊन जागा झाला. सकाळीच सुमंताचा रथ संग्रामजिताकडे आला. सुमंताला पाहून भरत धावतच जवळ आला. तुम्हाला अयोध्येला लवकर बोलाविले आहे असे सांगताना प्रयत्न करूनही सुमंताला आपले रडणे आवरता आले नाही. भरताने विचारले, तुमचे डोळे लाल कशाने झाले? तेव्हा त्यांना सुमंताने सांगितले, तुमची भेट खूप दिवसांनी झाली म्हणून. म्हणून मला माझे अश्रू आवरत नाहीत. भरताचा रथ अयोध्येच्या मार्गाला लागला. राज्यात आज स्वागताला कोणीही पुढे आले नाही. राजमंदिरावरील शुभचिन्हे नाहीशी झालेली. भरताला पाहून लोकांच्या डोळ्यातून अश्रू येत होते. दशरथाचा मृतदेह जिथे ठेवला होता तिथेच सुमंताने रथ नेला. छत्र नष्ट झालेले पाहून भरत रामा रामा म्हणत रडू लागला. मला राम भेटवा हो, म्हणजे माझ्या दुःखाची तीव्रता कमी होईल. भरत सगळे तिथेच टाकून रामसदनाकडे निघाला. कौसल्येला पाहताच त्याने तिचे पाय धरले आणि म्हटले, माते, मला राघव भेटव ना. भरताला पाहताच कौसल्या म्हणाली, राम वनात गेला म्हणून अयोध्यापतीने प्राणत्याग केला. एवढे बोलेपर्यंत कौसल्येला मूर्छा आली. मला पण आता मृत्यू येऊ दे, भरत म्हणाला.
नंतर वसिष्ठांकडे जाऊन त्यांचे चरण धरून भरत म्हणू लागला, मला रघुनंदन दाखवा. वसिष्ठांनी भरताला शांत केले. त्याला सांगितले, तुझ्या मातेच्या इच्छेप्रमाणे तुला राज्य द्यावयाचे आहे. तुला राज्यावर बसविल्याशिवाय राजाला अग्नी देता येणार नाही. तुला राज्य द्यावयाचे आणि रामाला वनवासाला पाठवायचे हे तुझ्या आईच्या इच्छेप्रमाणे ठरले आहे. हे वसिष्ठांचे बोलणे ऐकताच भरत मोठ्याने रडू लागला. रामाला वनवासात पाठवून मी राज्य करावयाचे म्हणजे ब्राह्मण वधाचे पाप मला लागेल. जगात निंद्य गोष्ट केल्याने जे पाप लागते ते मला लागेल. कौसल्या, सुमित्रा दशरथाच्या चितेत प्रवेश करू लागल्या. वसिष्ठांनी त्यांना उपदेश करून सती जाण्यापासून परावृत्त केले. रात्र झाली होती. कैकेयी भरताजवळ आली आणि त्याला आपले कौतुक सांगू लागली. भरता, तुझ्यासाठी एवढे सर्व मी केले. तू राज्यावर बैस. तुझ्यासाठी मी रामाला वनवासात पाठविले. माझी मंथरा मला सावध करायला होती म्हणून हे सगळे पार पडले. तिचे बोलणे ऐकताच तिच्या अंगावर भरत धावला. भरताने कडक शब्दांत तिची निर्भत्सना केली. माता, माता न तू वैरिणी. तू ज्या मार्गाने रामाला वनात पाठविलेस त्याच मार्गाने मी पण वनात जाईन. तुला मी ठारच केले असते, पण माझ्या रामाला ते आवडणार नाही म्हणून मी तसे करीत नाही. दुसरे दिवशी सकाळ झाली. भरताने वडाच्या चिकाने मस्तकी जटा वळल्या. अंगाला भस्म लावले. सगळ्या वस्त्रालंकाराचा त्याग केला. भरत वल्कले नेसला आणि नगरजन, सैन्य, वसिष्ठ आणि स्वतःला रामार्पण करण्यासाठी रामाचा शोध घेत वनमार्गाने निघाला. कौसल्या, सुमित्रा यांचे मेणे वस्त्रांनी संपूर्ण आच्छादिलेले होते. चारही वर्णांचे लोक निघाले. तिथे भेदभावाला स्थान नव्हते. कैकेयीशिवाय अयोध्येत कुणीच नव्हते. सुमंताने राम ज्या मार्गाने गेला तो मार्ग दाखविला. गुहकाच्या घराजवळ भरत पोहोचला. गुहकाने लांबून आवाज ऐकला. त्याने भरताची मिरवणूक पाहिली. ससैन्य भरत येत असलेला पाहून त्याच्या मनात विचार आला. भरताच्या आईने भरताला सैन्य बरोबर देऊन रामलक्ष्मणांना वनातच मारून टाकण्यासाठी पाठविलेले दिसते. नाहीतर सैन्य बरोबर कशाकरिता आणले?
गुहक भरताला म्हणाला, तू सैन्य घेऊन रामलक्ष्मणांना मारण्यासाठी आला आहेस. तुझे राज्य निष्कंटक करण्यासाठी तू आला आहेस खरा, पण राम माझा स्वामी आहे. त्याचे रक्षण करण्यासाठी मी तर माझे प्राण वेचीनच. पण आमच्यातील लहान मुलंसुद्धा प्राण असेपर्यंत तुझ्याशी युद्ध करतील आणि तुम्हाला कुणालाच गंगा पार होऊ देणार नाही. गुहकाचे हे बोलणे ऐकून भरताला आपले अश्रू लपविता आले नाहीत. गुहकाला तो म्हणाला, मी पापी आहे. माझ्यामुळे रामाला वनवास घडला. मला एकच बाण मारून माझा शिरच्छेद करून टाक. रामवियोगाचे दुःख माझ्याच्याने अजिबात सोसवत नाही रे. भरताच्या या बोलण्याने गुहकाने भरताचे रामावरील प्रेम ओळखले. त्याने धनुष्य टाकले व तो भरताला भेटण्यास पुढे गेला. रामवियोगाने दुःखी झालेली दोन अंतःकरणे एकत्र आली. त्यामुळे तिथे अश्रुपूर लोटला. भरत शृंगवेरपुरात एक दिवस राहिला. त्याने जागोजागी उमटलेल्या रामाच्या पाऊलखुणांचे दर्शन घेतले. सद्गदित अंतःकरणाने ती धूळ कपाळाला लावीत तो चालला होता. गुहकाने नौका आणून हजारो माणसांना गंगापार सोडले. चित्रकूटाच्या मार्गाने सैन्य चालले होते. यावेळी फळे फुले वेचण्यासाठी लक्ष्मण चित्रकूट पर्वतावर आला होता. राम इकडे यज्ञ करावयास बसला. जानकी त्याला सर्व सामग्री पुरवीत होती. रामाच्या हातून आहुती मिळाल्यामुळे अग्नी तृप्त होत होता. तेथून सुदर्शन नावाचा गंधर्व चालला होता. त्याने रूपसुंदर जानकीला पाहिले. त्याला जानकीचा मोह झाला. त्याने कावळ्याचे रूप घेतले. तो तिच्याशी लगट करू लागला. तिला स्पर्श करण्यासाठी तिच्या अंगावर झेप घेऊ लागला. जानकीच्या मोहामुळे पुढे ओढविलेले आपले मरण तो विसरला. जानकीचे रक्षण करण्यासाठी रामाने एक दर्भाची काडी मंत्रून गंधर्व कावळ्यावर सोडली. हा विजेच्या लोळासारखा येणारा बाण पाहून गंधर्व उडू लागला. तो पाठीमागे वळून पाही तेव्हा बाण त्याचा पाठलाग करीत आहे असे दिसे. तो इंद्रापासून सर्व देवांच्या घरी संरक्षणासाठी गेला. पण सर्वांनी त्याला दूषणे देऊन हाकलून दिले आणि घराची दारे बंद केली. उडता उडता वाटेत नारद भेटले. त्यांना गंधर्वाने सांगितले, पहा हो, हा बाण माझ्या पाठी लागला आहे. त्रिभुवनात माझे कुणीही रक्षण करू शकत नाही.
तेव्हा नारदांनी त्याला सांगितले, मूर्खा, तू ज्याचा अपराध केलास त्यांनाच शरण जा, तेच तुझे रक्षण करतील. गंधर्व रामाकडे गेला आणि त्याची स्तुती करू लागला. तू शरण आलेल्यांचे रक्षण करतोस, माझ्यासारख्या पाप्याचे रक्षण कर. तेव्हा रघुनाथाने त्यांना सांगितले, मी जो बाण सोडतो तो कधीही फुकट जाणार नाही. रघुनंदनाने बाणाला आज्ञा दिली, ह्याचा प्राण रक्षून फक्त उजवा डोळाच फोड. कावळा म्हणाला, मला काही वर द्या, उपशाप द्या. तेव्हा राम म्हणाला, तुझे एकच बुबुळ दोन्ही डोळ्यात फिरेल. तू सीतेचे चुंबन घेण्यास धावलास तेव्हा तू विष्ठाच भक्षण करशील. पक्ष्यांमध्ये तू कनिष्ठ गणला जाशील. ते ऐकून गंधर्व घाबरून रामाची गयावया करू लागला. तेव्हा राम म्हणाला, मात्र मृत माणसाला जेव्हा पिंडदान करतात त्या पिंडाला तू स्पर्श केल्याशिवाय मृतात्म्याला शांती मिळणार नाही. त्यानंतर सुदर्शन गंधर्व रामाला साष्टांग नमस्कार करून निघून गेला.